क्रिकेट खेळताना गुप्तांगावर बॉल लागल्यामुळे चिमुरड्याचा मृत्यू झाला. ही घटना पुण्यातून समोर आली आहे. पुण्यातील लोहगाव भागात ही धक्कादायक घटना घडली आहे. शौर्य उर्फ शंभू कालिदास खांदवे असं मृत्यू झालेल्या अकरा वर्षीय मुलाचं नाव आहे. परिसरामध्ये या मुलाच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे शंभूच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. अशा घटना घडू शकतात, त्यामुळे खेळताना सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं असतं. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवारी पुण्यातील लोहगाव भागात घडली. शंभू हा शाळेला उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे गुरुवारी संध्याकाळी त्याच्या मित्रांसोबत क्रिकेट खेळत होता. मित्रांसोबत खेळता खेळता अचानक समोरून येणारा बॉल शंभूच्या गुप्तांगावर लागला आणि तो मैदानावरच कोसळला. काही वेळानंतर तो उठून उभा राहिला, मात्र वेदना असह्य झाल्यामुळे तो परत मैदानावर पडला. तो खाली पडताच त्याच्या मित्रांनी आरडाओरडा केला. तिथे असलेल्या नागरिकांनी शंभूला खासगी रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.